नमस्कार, मी ऋतुषा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आणि सुरुवातीला बीडमधून एक महत्त्वाची बातमी आहे. बीड खंडणी प्रकरणातील फरार आरोपी Walmik Karad याच्याशी संबंधित असलेल्या आणखी एका महिलेला अटक होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. संबंधित महिला धाराशिव जिल्ह्यातील आहे. ती वाल्मिक कराडची निकटवर्ती असल्याचा अंदाज आहे. कळंब शहरातील महिलेचा santosh deshmukh यांना विनयभंग प्रकरणी अडकवण्याचा प्रयत्न होता, अशी महत्त्वाची माहिती या प्रकरणात समोर येते. प्रतिनिधी अर्जुन गोडगे या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. अर्जुन, सीआयडीच्या तपासातनं महत्त्वपूर्ण माहिती तपशील समोर येत आहेत. या महिलेला अटक होणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. काय अधिकचं घडामोड?
ऋतुजा, वाल्मिक यांच्याशी संबंधित असलेल्या आणखी एका महिलेला अटक होण्याची दाट शक्यता आहे. अटक करण्यात येणारी महिला ही धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील Walmik Karad यांच्या निकटवर्ती असल्याची माहिती आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंब शहरातील महिला santosh deshmukh यांच्या विनय प्रकर-, विनयभंग प्रकरणी अडकवण्याचा प्रयत्नही करणार होती. सुरेश धस यांनी या महिलेला अटक करा अशी मागणी केली आहे. या महिलेने अगोदर खोट्या विनयभंगाच्या तक्रारीसाठीही वापर केल्याचा आरोप, आरोप होत आहे. लवकरच या महिलेला पोलीस अटक करणार आहेत अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती आहे. ऋतुजा.
निश्चित, त्यामुळे तपासाला प्रचंड वेग आलेला आहे. या संदर्भात कारवाईला सुद्धा आता सुरुवात झालेली आहे असं म्हणावं लागेल. अर्जुन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.